एकंदरीत प्रचाराची पातळी फारच खाली गेली आणि खाली गेले म्हणजे आता उमेदवाराच्या पातळीवर, त्यांच्या प्रचारकाच्या पातळीवर समजू शकतो, पण आज पंतप्रधानांनी जी पातळी खाली नेली ते आश्चर्यकारक आहे. प्रचंड मोठी वैयक्तिक टीका, कुठल्याही लोकांच्या मुद्द्यावर चर्चा नाही, भाजपच्या जाहीरनाम्यावर चर्चा नाही, आमच्या जाहीरनाम्यातील मुद्द्यावर चर्चा नाही, पण नवीनच काहीतरी कुठले जे नसलेले मुद्दे आमच्या जाहीरनाम्यात आहे, आम्ही असं करणार आहे म्हणून जाहीरनाम्यात पण असं म्हटलं आहे, हे करणार आहे काँग्रेस, म्हणजे तुम्हाला काही स्वप्न पडले का? आणि काय भटकती आत्मा वगैरे काय पवारसाहेबांना म्हटले, त्यामुळं त्यांना बारामतीमध्ये विरोधी पक्षाला मोदींच्या फोटोचे पोस्टर काढावे लागलेत. इतक्या लोकांच्यामध्ये राग आहे. आता प्रश्न असा आहे की मोदींना एका बाजूला 400 पार म्हणतात, प्रचंड बहुमतानं सरकार येणार आहे, मग तुम्ही विरोधी पक्षाच्या जाहीरनाम्याची कशाला चर्चा करा, तुम्ही तुमच्या जाहीरनाम्याची चर्चा करा ना. पण या घसरलेल्या पातळीचा आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्याचा विचार म्हणजेच मोदींना कळून चुकलेलं आहे की त्यांचं सरकार काय आता येत नाही. आणि म्हणून इतक्या सभा पूर्वी कधीही कुठल्याही पंतप्रधानांनी घेतल्या नव्हत्या, अगदी जवाहरलाल नेहरूपासून. पंतप्रधान सर्वसाधारणपणे दिल्लीच्या बाहेर कधी मुक्काम करत नाहीत भारतात, पण नागपूरला मुक्काम, पुण्याला मुक्काम. आणि दुसरं काय झालंय की एकतर प्रचाराची पातळी घसरली मी सांगितलं, पण मोठ्या नेत्यांच्या मोठ्या सभा याच्याबद्दल एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. हे कालबाह्य झाल्यात का? कारण 500 ते 700 रुपये देऊन माणसं आणायची, त्यांना नाश्त्या पाण्याची सोय करायची, गर्दी दाखवायची, फोटो घ्यायचा, त्या एकाही माणसाला काही इंटरेस्ट नसतो मीटिंगमध्ये. आणि मोदींच्या प्रत्येक सभेमध्ये काही ठिकाणी तर अमरावतीचे व्हिडिओ देखील व्हायरल झालेत, कराडचे व्हिडिओ कोणी दाखवले नाहीत कारण पुन्हा त्रास होईल म्हणून. पण कॉन्ट्रॅक्टरनं 700 उचलले, तुम्हाला 300 दिले, हे कुठेतरी मूलभूत विचार करायची गरज आहे. इतका प्रचंड खर्च करायचा आणि त्याचा काही उपयोग होतो का? एक अर्धा मिनिट कुठेतरी टीव्हीवर आलं तर आलं, आणि बहुतेक मोकळ्या खुर्च्याच दाखवल्या जातात. सभेत काय बोलले, काय विचार मांडले ते कोणी दाखवत नाही. त्यामुळं मला वाटतं या मोठ्या सभा, आता ही तर निवडणूक संपेल, पण पुढं अशा मोठ्या सभा घ्यायच्या का टाउन हॉल मीटिंग्स, जे पाश्चिमात्य देशामध्ये एक हॉलमध्ये चौकामध्ये मीटिंग घेऊन प्रश्नोत्तर होतात, तशी करायची आज गरज आलेला विचार केला पाहिजे. कारण ह्या मोठ्या सभा फक्त फोटो ऑपॉर्च्युनिटी आहेत, मोकळ्या खुर्च्याचे किंवा भरलेल्या खुर्च्याचे, काही त्याला अर्थ नाही.